एकदम शॉकिंग किमतीमध्ये आज मी तुम्हाला
तर एक लाख चाळीस हजार रुपये, एक लाख पंच्याऐंशी हजार रुपये.
अमेज आलेले आहेत, तर एक नाही तर दोन गाड्या असणार आहेत.
स्विफ्ट डिझायर व्हीडीआय मध्ये असणारी गाडी सिंगल ओनर एक लाख नव्याण्णव हजार रुपये.
सिंगल ओनरमध्ये Honda City top end variant गाडी तर एक लाख नव्याण्णव हजार मित्रांनो तुम्हाला नव्याण्णव हजार मित्रांनो इंडिका विस्टा.
आपण गाडीला तुम्हाला एक वीस बावीसचा मायलेज भेटून तीस हजार डाऊन पेमेंट केलं तरी गाडी भेटून जाईल.
लोन किती होऊन जाईल सर हिच्यावर?
या गाडीवरती लोन तुम्हाला दीडच्या आसपास होऊन जाईल.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्या आवडत्या कार डीलरशिपवरती आलेलो आहे, जिचं नाव आहे मित्रांनो न्यू आकाश मोटर्स. न्यू आकाश मोटर्समध्ये एक चाळीस गाड्यांचा जबरदस्त असा स्टॉक आलेला आहे. सर्व काही लो बजेटमध्ये तुम्हाला गाड्या पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर मंडळी, आता माझ्यासोबत आहेत न्यू आकाश मोटर्सचे ओनर आकाश सर. सर, कसे आहात?
एकदम मजेमध्ये सर, तुम्ही?
एकदम मस्त. सर, काय धमाकेदार स्टॉक पाहायला मिळेल?
यावेळेस आपण चाळीस हजारापासून गाड्या आणलेल्या आहेत ते साडेचार पाच लाखापर्यंत गाड्या आहेत. गाड्या पूर्ण चांगल्या कंडिशन मधल्या गाड्या आणल्या आहेत आपण.
डिझायर आहे, त्यानंतर पोलो आहेत, I twenty आहेत, इऑन वगैरे सर्व असं मिक्स तुम्हाला एकदम लो बजेटमध्ये स्टॉक पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओ अजिबात स्किप न करता पहा. बाकी मित्रांनो, यांचं जर कॉन्टॅक्ट डिटेल सांगायचं झालं ना, तर माझ्या मागे तुम्ही पाहू शकता balaji law college आहे, त्याला लागूनच मित्रांनो ही कार डीलरशिप असणार आहे. तर हा यांचा ॲड्रेस आहे स्क्रीनवरती, त्याचबरोबर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मी दिलेला आहे, तर तो पण चेकआउट करायला विसरू नका. तर मंडळी, सर्वात पहिले गाडी आलेली आहे डिझायर आणि एक नाही तर दोन गाड्या स्टॉकमध्ये उपलब्ध असणार आहे. तर सर्वात पहिले आपण ही पाहूया. काय डील आहे सर?
ही दोन हजार पंधरा एंडिंगची स्विफ्ट डिझायर व्हीडीआय मध्ये असणार आहे गाडी, सिंगल ओनर असणार आहे. तर गाडीचं एक लाख किलोमीटर जेन्युइन झालेलं असणार आहे. तर या गाडीची आपण प्राइस ठेवलेली आहे फक्त चार लाख पन्नास हजार रुपये.
साडेचार लाखात तुम्हाला मित्रांनो डिझायर मिळते. डिझेलमध्ये मायलेज तुम्हाला वीस प्लस आरामात मिळून जाईल आणि बूटमध्ये चांगली अशी स्पेस पण मित्रांनो मिळणार आहे. स्टॉकमधली दुसरी डिझायर
ही दोन हजार सतराची डिझायर असणार आहे गाडी, डिझेल इंजिन मध्ये असणार आहे, एल डी I मध्ये. ह्या पण गाडीला तुम्हाला एक वीस बावीसचा मायलेज भेटून भेटून जाईल. तर या गाडीची आपण प्राइस ठेवलेली फक्त तीन लाख पंधरा हजार रुपये.
ते तीन लाख पंधरा तुम्हाला मित्रांनो मिळणार आहे. आणि सर, लोन किती होईल नाही गाडीवर?
लोन एक दोन अडीच लाख रुपये होऊन जाईल लोन.
तर पाहू शकता, डिझायरच्या शोधात आहात तर दोन गाड्या मित्रांनो स्टॉकमध्ये उपलब्ध झालेल्या आहेत. दोन्ही तुम्हाला डिझेलमध्ये मिळत आहेत आणि लोन फॅसिलिटी पण मिळणार आहे. पुढे मित्रांनो गाडी आहे I twenty. काय डील असणार सर?
ही दोन हजार अकरा डिसेंबर म्हणजे दोन हजार बाराची गाडी असणार आहे. गाडी प्युअर पेट्रोलमध्ये आणि गाडी सिंगल ओनर असणार आहे. तर गाडी पूर्ण चांगल्या कंडिशनमध्ये असणार आहे. तर या गाडीची आपण प्राइस ठेवलेली आहे फक्त एक लाख नव्याण्णव हजार रुपये.
तर अंडर टू लॅक मित्रांनो तुम्हाला ही हॅचबॅक गाडी मिळून जाईल I twenty व्हिडिओच्या मार्फत. तर एक लाख नव्याण्णव हजार मित्रांनो तुम्हाला सिंगल ओनर गाडी मिळणार आहे I twenty. टोयोटाची मित्रांनो लिवा गाडी स्टॉकमध्ये उपलब्ध झालेली आहे. काय डील सर ही?
ही दोन हजार अकरा एंडिंगची टोयोटा लिओ असणार आहे. गाडी प्युअर पेट्रोलमध्ये असणार आहे आणि गाडी फक्त ओरिजिनल सदुसष्ट हजार चाललेली, शोरूम हिस्ट्री आणि हे टॉप मॉडेल असणार आहे. तर या गाडीची आपण प्राइस ठेवलेली आहे फक्त दोन लाख दहा हजार रुपये.
दोन लाख दहा हजारात प्युअर पेट्रोलमध्ये मित्रांनो टॉप एंड व्हेरियंट लिवा तुम्हाला मिळणार आहे व्हिडिओच्या मार्फत. हे पाहून घ्या हॅचबॅक गाडी आणि टॉप एंड व्हेरियंट आहे, तर सर्व काही लोडेड फीचर मित्रांनो तुम्हाला गाडीमध्ये मिळून जातात. फियाटची लिनिया स्टॉकमध्ये उपलब्ध झालेली आहे. काय डील आहे सर हिची?
ही दोन हजार अकराची फॅट लिनी आहे, गाडी डिझेल इंजिन मध्ये आहे. तर याला तुम्हाला आहे ना क्वाड्राजेट मल्टीजेट इंजिन आहे, तर या गाडीला तुम्हाला वीस बावीसचा मायलेज भेटून जाईल.
तर या गाडीची आपण प्राइस ठेवलेली फक्त नव्याण्णव हजार रुपये.
तर नव्याण्णव हजार मित्रांनो तुम्हाला कार मिळणार आहे, ती पण सिडान कार पाहू शकता. स्विफ्टचं इंजिन येणार आहे गाडीला, मायलेजचं काही टेन्शन नाही आणि ही पण तुम्हाला डिझेलमध्ये सरांनी उपलब्ध केले. अजून एक मोस्ट डिमांडिंग गाडी मित्रांनो आले, वर्ना स्टॉकमध्ये उपलब्ध झाले.
ही दोन हजार अकराची वर्ना असणार आहे, अकरा एंडिंगची गाडी प्युअर पेट्रोल मध्ये असणार आहे. एस एक्स म्हणजे टॉप मॉडेल असणार आहे. ह्या गाडीला तुम्हाला अलॉय व्हील, एअर बॅग वगैरे टॉप मॉडेल म्हणजे या गाडी तुम्हाला सर्व फीचर भेटून जाईल. तर या गाडीची आपण प्राइस ठेवलेली फक्त एक लाख नव्याण्णव हजार रुपये.
तर एक लाख नव्याण्णव हजारात अंडर टू लॅक मित्रांनो तुम्हाला ही वर्ना सरांनी उपलब्ध केले. टॉप एंड वेरियंट गाडी, फुल्ली लोडेड गाडी असणार आहे पेट्रोलमध्ये. मंडळी पुढे स्टॉकमध्ये आहेत ना होंडा सिटी आलेले आहेत आणि एक नाही तर दोन गाड्या असणार आहेत. तर सर्वात पहिली आपण हे पाहूया, काय डील आहे?
तर तेराची होंडा सिटी असणार आहे, गाडी प्युअर पेट्रोल मध्ये असणार आहे. हे व्ही म्हणजे टॉप मॉडेल असणार आहे गाडी आणि गाडी जेन्युइन फक्त चोपन्न हजार चाललेली सर्व्हिस हिस्ट्री गाडी असणार आहे. तर या गाडीची आपण प्राइस ठेवलेली फक्त तीन लाख पंचवीस हजार रुपये.
तीन पंचवीस मध्ये मित्रांनो तुम्हाला मिळते top end variant Honda City सरांनी स्टॉकमध्ये उपलब्ध केले. आणि सर कधीची म्हणाल?
ही दोन हजार तेराची सिंगल ओनर, लोन होऊन जाईल.
लोन होईल का? सिंगल ओनरमध्ये Honda City top end variant गाडी स्टॉकमध्ये उपलब्ध झाली. तर एम एच चौदामध्ये अजून एक होंडा सिटी आहे, ही जी काय डील आहे?
ही दोन हजार तेराची होंडा सिटी असणार आहे. हे ऑटोमॅटिक गिअरबॉक्स मध्ये गाडी असणार आहे. ही पण एकदम चांगल्या कंडिशन मध्ये गाडी असणार आहे. ही गाडीची चारी टायर नवीन असणार आहे. ही गाडी नव्वद हजार चाललेली शोरूम हिस्ट्री असणार आहे. तर या गाडीची प्राइस ठेवली आपण फक्त दोन लाख साठ हजार रुपये.
तर दोन साठ मध्ये ऑटोमॅटिकमध्ये पण मित्रांनो इथे उपलब्ध आहे, दोन्ही पण पेट्रोलमध्ये पेट्रोलमध्ये असणार, टॉप मॉडेल गाड्या आहे.
दोन्ही पण पेट्रोल, दोन्ही टॉप मॉडेल असणार,
तुमच्यासाठी डिझेलमध्ये सरांनी कॉम्पॅक्ट सिडान कार घेऊन आले आहेत. पाहू शकता होंडा अमेज आलेले आहेत. तर एक नाही तर दोन गाड्या असणार आहेत आणि दोन्ही डिझेलमध्ये आहेत. तर सर्वात पहिले आपण ही पाहूया.
सिंगल ओनर. ही दोन हजार तेराची होई होंडा अमेज असणार आहे. गाडी डिझेल इंजिन मध्ये असणार आहे. गाडीची चारी टायर नवीन असणार आहे. गाडी एकदम चांगल्या कंडिशन मध्ये असणार आहे. या गाडीला तुम्हाला वीस बावीसचा मायलेज भेटून जाईल. तर या गाडीची आपण प्राइस ठेवलेली आहे फक्त दोन लाख नव्वद हजार रुपये. ही दोन हजार तेराची असणार आहे, सिंगल ओनर गाडी.
येस. आणि सर लोन किती होईल गाडीवरती?
त्या गाडीवरती लोन तुम्हाला दोन सव्वा दोन लाख रुपये होऊन जाईल, सव्वा दोन अडीच लाख रुपये.
होंडा अमेज आणि ही पण तुम्हाला डिझेलमध्ये मिळणार आहे. काय डील आहे सर हिची?
ही दोन हजार चौदाची होंडा अमेज असणार आहे. गाडी डिझेल इंजिन मध्ये असणार आहे. ही पण गाडी सिंगल ओनर मध्ये असणार आहे. ही पण गाडी एकदम चांगल्या कंडिशन मध्ये असणार आहे. तर या गाडीची प्राइस ठेवली आपण फक्त दोन लाख नव्याण्णव हजार रुपये.
दोन लाख नव्याण्णव हजारात मिळणार आहे. तर पाहू शकता दोन डिझेलमध्ये होंडा अमेज उपलब्ध झालेले आहेत. जी कुठली आवडते बजेटमध्ये बसते घेऊ शकता. स्टॉकमध्ये दोन व्ही डब्ल्यूच्या वेंटो उपलब्ध झालेल्या आहेत. तर सर्वात पहिली आपण ही गाडी पाहूया.
ही दोन हजार अकराची वेंटो असणार आहे, हायलाईन टॉप मॉडेल. ही गाडी डिझेल इंजिन मध्ये असणार आहे.
हम्म.
तर या पण गाडीला तुम्हाला एक वीस बावीसचा मायलेज भेटून जाईल. आणि या गाडीला तुम्हाला चारही अलॉय व्हील, दोन एअरबॅग वगैरे सर्व फीचर तुम्हाला भेटून जाईल. तर या गाडीची आपण प्राइस ठेवली फक्त एक लाख नव्वद हजार रुपये.
तर एक लाख नव्वद हजार डिझेलमध्ये मित्रांनो वेंटो उपलब्ध झालेली आहे स्टॉकमध्ये. व्हिडिओच्या मार्फत गाडी पाहून घ्या. मित्रांनो ही दुसरी वेंटो आहे.
ही दोन हजार अकरा नोव्हेंबरची अकरा एंडिंगची गाडी असणार आहे. पण हायलाईन टॉप मॉडेल, गाडी प्युअर पेट्रोल मध्ये असणार आहे.
हम्म.
तर या पण गाडीची आपण प्राइस ठेवलेली फक्त एक लाख सत्तर हजार रुपये.
तर एक सत्तरमध्ये तुम्हाला मिळून जाईल. तर दोन वेंटो आहेत, ती डिझेलमध्ये आहे, ही तुम्हाला पेट्रोलमध्ये मिळते.
ही पेट्रोलमध्ये.
डॅटसनची रेडी गो प्लस आलेली आहे.
ही दोन हजार सतराची डॅटसन गो असणार आहे, पेट्रोल प्लस सीएनजी गाडी असणार आहे. तर गाडी पूर्ण, या पण गाडीला तुम्हाला चारही टायर नवीन असणार आहे. गाडी पूर्ण चांगल्या आणि क्लीन कंडिशन मध्ये गाडी असणार आहे. तर या गाडीची आपण प्राइस ठेवलेली आहे फक्त एक लाख नव्याण्णव हजार रुपये.
तर एक लाख नव्याण्णव हजार मित्रांनो तुम्हाला मिळते. सीएनजी पण बसलं तर मायलेज पण चांगलं असं तुम्हाला ही गाडी देऊन जाईल. पुढची गाडी आहे मित्रांनो इंडिका विस्टा.
ही दोन हजार नऊची टाटा इंडिका विस्टा असणार आहे, एकोणतीस पर्यंत ऑल पेपर क्लिअर असणार आहे. गाडी प्युअर पेट्रोल मध्ये असणार, गाडी एकदम चांगल्या कंडिशन मध्ये असणार आहे. तर या गाडीची आपण प्राइस ठेवलेली आहे फक्त नव्याण्णव हजार रुपये,
तर नव्याण्णव हजार मित्रांनो इंडिका विस्टा तुम्हाला मिळते. प्युअर पेट पेट्रोलमध्ये गाडी उपलब्ध आहे.
प्युअर पेट्रोल मध्ये.
बजेट प्राईसमध्ये व्हिडिओच्या मार्फत गाडी एकदा पाहून घ्या. सेवन सीटर गाडी लो बजेटमध्ये तुम्हाला मिळते.
ही दोन हजार चौदाची शेवरलेट एन्जॉय असणार आहे. गाडी प्युअर पेट्रोल मध्ये असणार आहे. गाडी ओरिजिनल ऐंशी हजार किलोमीटर चाललेली शोरूम हिस्ट्री गाडी असणार आहे. गाडीचे चारही टायर नवीन असणार आहे. गाडी पूर्ण चांगल्या आणि क्लीन कंडिशन मध्ये असणार आहे. तर या गाडीची प्राइस ठेवली आपण फक्त दोन लाख दहा हजार रुपये.
दोन लाख दहा हजारात शेवरलेटची एन्जॉय मित्रांनो घेऊन जा. सेवन सीटर गाडी तुम्हाला मिळते. इंडिगो सी एस स्टॉकमध्ये उपलब्ध झालेली आहे टाटाची गाडी.
दोन हजार पंधराची टाटा इंडिगो असणार आहे, पेट्रोल प्लस सीएनजी गाडी असणार आहे. तर ही पण गाडी ओरिजिनल त्रेचाळीस हजार चाललेली सर्व्हिस हिस्ट्री गाडी असणार आहे. तर या गाडीची आपण प्राइस ठेवलेली आहे फक्त एक लाख तीस हजार रुपये.
एक लाख तीस हजारात तुम्हाला petrol plus C N G मित्रांनो ही गाडी मिळणार आहे. कॉम्पॅक्ट सिडान कार टाटाची, चेक करा, इंडिगो उपलब्ध आहे. लो बजेटमध्ये मंडळी आलेली आहे होंडा सिटी.
ही दोन हजार सातची होंडा सिटी असणार आहे, प्युअर पेट्रोल मध्ये गाडी असणार आहे आणि ही ऑटोमॅटिक गिअर बॉक्स मध्ये गाडी असणार आहे. तर गाडीचे अठ्ठावीस पर्यंत पूर्ण पेपर क्लिअर असणार आहे. तर या गाडीची आपण प्राइस ठेवलेली आहे फक्त एक लाख दहा हजार रुपये.
एक लाख दहा हजारात होंडा सिटी घेऊन जा. ऑटोमॅटिक ट्रान्समिशनमध्ये मित्रांनो मिळणार आहे आणि पुढे तीन वर्ष आरामात गाडी पण तुम्ही वापरू शकता. आता तुम्हाला आपण पोलो दाखवणार आहे आणि स्टॉकमध्ये तीन ते चार पोलो आहेत. तर सर्वात पहिले आपण ही पाहूया.
ही पोलो एकदम बजेट प्राइस मध्ये असणार आहे. तर ही दोन हजार चौदाची पोलो असणार आहे, प्युअर पेट्रोल मध्ये गाडी असणार आहे. तर गाडीचे चारी टायर नवीन असणार आहे, गाडी पूर्ण चांगल्या कंडिशन मध्ये असणार आहे. तर या गाडीची आपण प्राइस ठेवलेली आहे फक्त एक लाख पासष्ट हजार रुपये.
एक लाख पासष्ट हजारात मित्रांनो तुम्हाला पोलो मिळणार आहे. पोलो फॅन्स, बजेट कमी आहे आणि पोलोच पाहिजे तर व्हाईट कलरमध्ये ही गाडी उपलब्ध आहे. सँट्रो गाडी उपलब्ध झाली आहे आणि दोन गाड्या स्टॉकमध्ये असणार आहेत. तर सर्वात पहिली ही ब्लॅक कलरवाली पाहूया. काय डील सर ही?
ही दोन हजार आठची सेंट्रो आहे, अठ्ठावीस पर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे, पेट्रोल प्लस सीएनजी गाडी असणार आहे. आपण गाडीला तुम्हाला एक पंचवीस प्लस मायलेज भेटून जाईल. तर या गाडीची प्राइस ठेवलेली आहे आपण फक्त नव्याण्णव हजार रुपये.
नव्याण्णव हजारात अजून एक बाईकच्या रेटमध्ये मित्रांनो अंडर वन लॅक तुम्हाला ही कार मित्रांनो मिळणार आहे. व्हिडिओच्या मार्फत पाहून घ्या. ब्लॅक कलरमध्ये ब्लॅक ब्युटी तुम्हाला मिळते. पुढची गाडी आहे सँट्रो व्हाईट कलरमध्ये.
ही दोन हजार आठची सेंट्रो असणार आहे, अठ्ठावीस पर्यंत ऑल पेपर क्लिअर असणार आहे. ही पण गाडी पेट्रोल प्लस सीएनजी असणार आहे. आपण गाडीला तुम्हाला एक पंचवीस प्लस मायलेज भेटून जाईल.
तर या गाडीची प्राइस ठेवलेली आपण फक्त एक लाख दहा हजार रुपये.
एक लाख दहा हजारात मित्रांनो घेऊन जा सँट्रो. तर दोन गाड्या उपलब्ध आहेत एक लाख दहा हजारात आणि ती तुम्हाला अंडर वन लॅक मित्रांनो मिळणार आहे. तर जी कुठली आवडते, बजेटमध्ये बसते, घेऊ शकता. स्टॉकमधली दुसरी इंडिका विस्टा.
ही दोन हजार चौदाची टाटा इंडिका विस्टा असणार आहे. गाडी डिझेल इंजिन मध्ये असणार आहे. ह्या पण गाडीला तुम्हाला वीस प्लस मायलेज भेटून जाईल. तर या गाडीची आपण प्राइस ठेवलेली आहे फक्त एक लाख दहा हजार रुपये.
तर एक लाख दहा हजारात इंडिका विस्टा उपलब्ध आहे. तर ही डिझेलमध्ये आहे मित्रांनो, पाहू शकता. आणि मागाशी तुम्ही पाहिलेत मरून रेड कलरमध्ये, ती पेट्रोलमध्ये उपलब्ध आहे. पुढे उपलब्ध झाले मारुती सुझुकीची एस एक्स फोर.
ही दोन हजार नऊची एस एक्स फोर असणार आहे. एकोणतीस पर्यंत ऑल पेपर क्लिअर असणार आहे. गाडी प्युअर पेट्रोल मध्ये असणार आहे. तर या गाडीची आपण प्राइस ठेवलेली आहे फक्त एक लाख तीस हजार रुपये.
फोर्डची फिगो रेड कलरमध्ये.
ही दोन हजार बाराची फोर्ड फिगो असणार आहे. टायटेनियम म्हणजे टॉप मॉडेल गाडी असणार आहे. आपण गाडीला तुम्हाला अलॉय व्हील, एअरबॅग वगैरे सर्व फीचर भेटून जाईल. तर या गाडीची आप- ही गाडी डिझेल इंजिन मध्ये असणार आहे. आपण गाडीला तुम्हाला वीस प्लस मायलेज भेटून जाईल. तर या गाडीची आपण प्राइस ठेवलेली आहे फक्त एक लाख चाळीस हजार रुपये.
तर एक लाख चाळीस हजार डिझेलमध्ये मित्रांनो ही हॅचबॅक गाडी उपलब्ध केले. वीस प्लस मायलेज हिला पण तुम्हाला आरामात मिळून जाईल. दुसरी होंडा सिटी आहे लो बजेटमध्ये.
ही दोन हजार सातची होंडा सिटी असणार आहे. दोन हजार अठ्ठावीस पर्यंत ऑल पेपर क्लिअर असणार आहे. गाडी प्युअर पेट्रोल मध्ये असणार आहे. तर या गाडीची आपण प्राइस ठेवलेली आहे फक्त पंच्याऐंशी हजार रुपये.
तर पंच्याऐंशी हजार मित्रांनो ही गाडी उपलब्ध आहे. आजच्या स्टॉकमधली ही दुसरी पोलो आहे.
ही दोन हजार तेराची पोलो असणार आहे. गाडी प्युअर पेट्रोल मध्ये असणार आहे. ही पण हायलाईन टॉप मॉडेल गाडी असणार आहे. तर या गाडीची आपण प्राइस ठेवलेली आहे फक्त दोन लाख पंधरा हजार रुपये.
दोन लाख पंधरा हजारात प्युअर पेट्रोलमध्ये मित्रांनो तुम्हाला ही पोलो मिळते. व्हिडिओच्या मार्फत गाडी एकदा पाहून घ्या आणि टॉप एंड वेरियंट गाडी असणार. सर, लोन किती होईल गाडीवर?
वीस पंचवीस तीस हजार डाऊन पेमेंट केलं तरी गाडी भेटून जाईल.
आठशे सी सीमध्ये गाडी शोधताय तर इऑन आलेली आहे आणि एक नाही तर दोन गाड्या उपलब्ध असणार आहेत. तर सर्वात पहिली आपण ही पाहूया.
ही दोन हजार तेरा डिसेंबरची होंडा इऑन असणार आहे. तर गाडी प्युअर पेट्रोल मध्ये असणार आहे आणि गाडी ओरिजिनल चाळीस हजार चाललेली सर्व्हिस हिस्ट्री गाडी असणार आहे. तर या गाडीची आपण प्राइस ठेवलेली आहे फक्त एक लाख नव्याण्णव हजार रुपये.
एक लाख नव्याण्णव हजारात मित्रांनो तुम्हाला ही सिंगल ओनर इऑन मित्रांनो मिळते. मायलेज तर चांगलं देईलच, प्लस कॉम्पॅक्ट साईजमध्ये गाडी आहे. व्हिडिओच्या मार्फत गाडी एकदा पाहून घ्या. आणि सर, कधीची म्हणाला?
ही दोन हजार तेरा डिसेंबर.
मग लोन किती होऊन जाईल सर हिच्यावर?
या गाडीवरती लोन तुम्हाला दीडच्या आसपास होऊन जाईल.
च्या स्टॉकमधली मित्रांनो दुसरी इऑन आहे. हिची काय डील आहे सर?
ही दोन हजार तेराची होंडा इऑन असणार आहे. ही पण गाडी सिंगल ओनर आणि ही गाडी ओरिजिनल पन्नास हजार चाललेली सर्व्हिस हिस्ट्री गाडी असणार आहे. तर या गाडीची आपण प्राइस ठेवलेली आहे फक्त एक लाख नव्वद हजार रुपये.
तर दोन्ही गाड्या मित्रांनो पाहू शकता, बजेट किमतीमध्ये उपलब्ध आहे. दोन्ही गाड्यांवरती लोन वगैरे पण मित्रांनो मिळून जाईल. आता मित्रांनो तुम्हाला आपण दोन I twenty दाखवणार आहोत. व्हाईट कलरमध्ये गाड्या असणार. तर सर्वात पहिले आपण ही पाहूया.
ही दोन हजार बाराची I twenty असणार आहे. ही टाईप टू मध्ये गाडी असणार आहे. तर पेट्रोल प्लस सीएनजी गाडी असणार आहे. गाडी पूर्ण एकदम चांगल्या आणि क्लीन कंडिशन मध्ये गाडी असणार आहे आणि या गाडीमध्ये तुम्हाला एक साऊंड सिस्टीम पण भेटून जाईल. तर या गाडीची आपण प्राइस ठेवलेली आहे फक्त दोन लाख चाळीस हजार रुपये.
स्टॉकमधली ही दुसरी I twenty आहे. ऑल व्हील्स वगैरे पण तुम्हाला गाडीमध्ये मिळून जाईल.
दोन हजार बाराची I twenty असणार आहे. ही पण टाईप टू मध्ये गाडी असणार आहे.
तर गाडी प्युअर पेट्रोलमध्ये पण असणार आहे. तर या गाडीची प्राइस ठेवलेली आपण फक्त एक लाख पन्नास हजार रुपये.
स्टॉकमध्ये मित्रांनो दोन रिट्स असणार आहेत. तर सर्वात पहिली आपण ही व्हाईटवाली पाहूया. काय डील सर ही?
ही दोन हजार सोळाची रिट्स असणार आहे, पेट्रोल प्लस सीएनजी गाडी असणार आहे. तर ही पण गाडीला तुम्हाला एक वीस पंचवीस प्लस मायलेज भेटून जाईल. तर ही पण गाडी आपण एकदम बजेट प्राइस मध्ये देणार आहे. तर या गाडीची आपण प्राइस ठेवलेली फक्त दोन लाख चाळीस हजार रुपये.
दोन लाख चाळीस हजारात रिट्स सोच सी एन जी गाडी मिळणार आहे.
दोन हजार सोळाची पेट्रोल प्लस सीएनजी गाडी,
आणि लोनचा रिजर्व होईल का?
लोन पण होऊन जाईल.
नक्कीच. तर चेक करा, सी एन जी गाडी आहे, लोन पण मिळणार आहे आणि स्क्रीन टच म्युझिक सिस्टम वगैरे सर्व काही गाडीत बसवलेलं आहे. ही पण घ्यायची आणि चालवायची अशा प्रकारची गाडी आहे रिट्स. स्टॉकमधली दुसरी रिट्स,
ही दोन हजार अकरा डिसेंबरची रिट्स असणार आहे. हे Z X I top model असणार आहे. तर ही पण गाडी प्युअर पेट्रोल मध्ये असणार आहे. तर या गाडीची आपण प्राइस ठेवलेली आहे फक्त एक लाख पंच्याऐंशी हजार रुपये.
तर एक लाख पंच्याऐंशी हजार मित्रांनो घेऊन जा. स्टॉकमधली ही दुसरी गाडी आहे. तर दोन गाडी आहेत, जी कुठली आवडते बजेट,
गाडी पण ही पण गाडी तुम्हाला सिंगल ओनर मध्ये भेटून जाईल.
येस, तर जी कुठली आवडते बजेटमध्ये बसते घेऊ शकता. तुम्हाला दोन स्विफ्ट दाखवणार आहोत. तर सर्वात पहिली आपण ही पाहूया.
ही दोन हजार आठची स्विफ्ट असणार आहे, पेट्रोल प्लस सीएनजी गाडी असणार आहे. ह्या पण गाडीला तुम्हाला पंचवीस प्लस मायलेज भेटून जाईल. तर या पण गाडीचे अठ्ठावीस पर्यंत ऑल पेपर क्लिअर असणार आहे. तर या गाडीची आपण प्राइस ठेवलेली आहे फक्त एक लाख तीस हजार रुपये.
आजच्या स्टॉकमधली ही दुसरी स्विफ्ट आहे आणि ही तुम्हाला डिझेलमध्ये मिळणार.
ही दोन हजार आठची स्विफ्ट असणार आहे, गाडी डिझेल इंजिन मध्ये असणार आहे. या पण गाडीला तुम्हाला वीस प्लस मायलेज भेटून जाईल आणि ही एकदम चांगल्या कंडिशन मधली गाडी असणार आहे. तर या गाडीची आपण प्राइस ठेवलेली आहे फक्त एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये.
तर एक पंच्याहत्तरमध्ये डिझेलमध्ये स्विफ्ट उपलब्ध झालेली आहे. डिझेल गाड्या मित्रांनो आता लवकर अवेलेबल होत नाहीत. डिझेलमध्ये पाहिजे तर हिच्याकडे जाऊ शकता. पेट्रोल प्लस सी एन जी पाहिजे ती तर ती गाडी मित्रांनो उपलब्ध आहे. पुढे लो बजेटमध्ये गाडी उपलब्ध झालेली आहे झेन एस्टिलो.
ही दोन हजार सातची झेन एस्टिलो असणार आहे, सत्तावीस पर्यंत ऑल पेपर क्लिअर असणार आहे. गाडी पेट्रोल प्लस सीएनजी असणार आहे. गाडीला चारी टायर नवीन आत्ताच टाकलेले आहेत आणि गाडी एकदम चांगल्या कंडिशन मध्ये असणार आहे. तर या गाडीची आपण प्राइस ठेवलेली आहे फक्त नव्याण्णव हजार रुपये.
सीएनजी गाडी सरांनी नव्याण्णव हजार उपलब्ध केलेली आहे. बाईकच्या रेटमध्ये तुम्हाला मिळणार आहे. व्हिडिओच्या मार्फत गाडी एकदा पाहून घ्या. मंडळी, जसं मी म्हटलं की स्टॉकमध्ये तीन पोलो आहेत, तर ही तिसरी पोलो आहे. सर, हिची काय डील आहे?
ही दोन हजार दहाची पोलो असणार आहे, प्युअर पेट्रोल इंजिन मध्ये गाडी असणार आहे. तर या गाडीला तुम्हाला एक सतरा अठराचा मायलेज भेटून जाईल. दोन हजार तीस पर्यंत ऑल पेपर क्लिअर असणार आहे. तर या गाडीची आपण प्राइस ठेवलेली फक्त एक लाख साठ हजार रुपये.
मंडळी, एकदम शॉकिंग किमतीमध्ये आज मी तुम्हाला फॅमिली कार देणार आहे. पाहू शकता वॅगनार स्टॉकमध्ये उपलब्ध झालेली आहे. अकोल्यावरनं कोण व्ह्युअर्स असतील मित्रांनो तुमच्यासाठी खास डील सर घेऊन आलेले आहेत. काय डील आहे?
ही दोन हजार सहाची वॅगनर असणार आहे, गाडी प्युअर पेट्रोल मध्ये असणार आहे आणि गाडी सव्वीस पर्यंत ऑल पेपर क्लिअर असणार आहे.
तर ही गाडी देणार आहे आपण फक्त चाळीस हजार रुपये.
फक्त आणि फक्त चाळीस हजारात तुम्हाला मित्रांनो बाईकच्या रेटमध्ये ही कार मिळणार आहे. आणि बंद गाडी नाही आहे मित्रांनो, चालू गाडी आहे, सर्व काही वर्किंग आहे, पॉवर स्टेअरिंग, त्याचबरोबर ए सी गाडीमध्ये असणार आहे. चार चार माणसं बसून आरामात मित्रांनो फिरू शकता. अशी जबरदस्त लो बजेटमध्ये फक्त आणि फक्त चाळीस हजारात वॅगनार तुम्हाला मिळणार आहे. तर मंडळी, तुम्ही न्यू आकाश मोटरचा पूर्ण स्टॉक पाहिलात. एकदम बजेट प्राइसमध्ये मित्रांनो इथे सर्व काही गाड्या उपलब्ध झालेल्या आहेत. अगदी चाळीस हजार रुपयापासून तुम्हाला कार मिळते आणि तीस ते चाळीस गाड्यांचा जबरदस्त असा स्टॉक उपलब्ध आहे. तर नक्की मित्रांनो इथे एकदा व्हिजिट करायला विसरू नका. सर, जाता आता दोन शब्द.
तर सर्वांनी या समोरासमोर एकदा गाड्या चेक करा, तुम्हाला एकदम बेस्ट डील मध्ये देऊन टाकू.
बाकी यांची कॉन्टॅक्ट डिटेल सांगायचं झालं तर माझ्या मागे आहे मित्रांनो balaji law college Tathawade, त्याला लागूनच ही कार डीलरशिप असणार आहे. हा यांचा ॲड्रेस आहे, स्क्रीनवरती पण तुम्हाला दिसत असेल. त्याचबरोबर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Google Map लोकेशन वगैरे पण मित्रांनो तुम्हाला मिळून जाईल. तर मंडळी, मी आशा करतो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.